वसई पश्चिमेच्या खोचिवडे परिसरात तृतीयपंथीयांच्या वेशात येऊन शाळकरी मुलांचे अपहरण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या चौघांना गावकऱ्यांनी चांगला चोप दिला आहे. मंगळवारी दुपारी 12:30च्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी वसई पोलिसांनी चारही जणांना ताब्यात घेतले आहे. मंगळवारी दुपारी 12:30च्या सुमारास वसईतील खोचिवडे गावातील शाळकरी मुली नेहमीप्रमाणे मूळगाव खारेकुरण येथून सायकलवरून येत होत्या. यावेळी रिक्षा क्रमांक MH 04 FC 9734 या रिक्षातून आलेल्या तिघांनी या शाळकरी मुलींना चाकूचा धाक दाखवून पळून नेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी तृतीयपंथीयांचा वेश परिधान केला होता. या प्रकरणाने घाबरलेल्या मुलींनी तात्काळ सायकल घेऊन घराच्या दिशेने धाव घेतली आणि घडलेला प्रकार आपल्या कुटुंबियांना सांगितला. मुलींनी माहिती देताच गावकऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी रिक्षा चालक आणि तृतीयपंथीयांना अशा चौघांना चांगला चोप दिला. वेळीच पोलीस घटनास्थळी येऊन चारही जणांना ताब्यात घेतले आहे. या शरद शिंदे, संजय गोलनकर, निलेश मांडोक, रिक्षाचालक सूरज मातोल अशी या आरोपींची नावं असून त्यांची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण घाडीगावकर यांनी सांगितले.